नमस्कार, TV नेक्स्ट मराठीमध्ये मी साक्षी. पाहूयात आजची स्पेशल स्टोरी. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. राकड देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा. आंतरराष्ट्रीय कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन हे दोन्ही दिवस एक मे रोजी साजरे केले जातात. हे दोन्ही दिवस साजरे करण्यामागचा इतिहास वेगळा आहे. अर्थार्थी हे दोन्ही दिवस एकत्र साजरा करण्यामागे परस्पर काहीही संबंध नाहीये. एक मे रोजी महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिन येणं हा निव्वळ योगायोग आहे. चला तर मग पहिल्यांदा पाहू एक मे रोजीच कामगार दिन का साजरा केला जातो. एक मे हा दिवस संपूर्ण जगात कामगार दिन म्हणून साजरा होतो. त्याचा इतिहास एकोणीसाव्या शतकापासून सुरू होतो. अठराशे शहाऐंशी साली कामगारांनी कामाच्या वेळेवरून आंदोलन केल्यावर या दिवसाची सुरुवात झाली. त्या काळात मजुरांना प्रत्येकी पंधरा तास काम करावं लागत होतं. अठराशे शहाऐंशी मध्ये शिकागोच्या मार्केटमध्ये हिंसाचार झाला. हिंसाचारात पंधरा तास राबणाऱ्या कामगाराचा मृत्यू झाला. याच्या निषेधात या दिवशी लाखोंच्या संख्येनं लोक रस्त्यावर आले. यानंतर कामाचे तास आठ तास असावे आणि आठवड्यातून एक सुट्टी द्यावी अशी मागणी या लोकांनी केली होती. या संपादरम्यान कामगार आणि पोलिसांमध्ये चकमक झाली. या चकमकीत पोलिसांसह अनेक कामगारांचा मृत्यू झाला. यानंतर एक मे अठराशे एकोणनव्वद रोजी एक बैठक झाली. यानंतर कामगारांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या. म्हणून एक मे अठराशे एकोणनव्वद पासून अमेरिकेत कामगार दिन म्हणून साजरा होऊ लागला. जरी अमेरिकेत एक मेला कामगार दिवस साजरा केला जात असला तरी भारतात मात्र हा दिवस साजरा करण्यासाठी तब्बल चौतीस वर्ष लागली. भारतात कामगार दिन सर्वप्रथम चेन्नई येथे एकोणीसशे तेवीस मध्ये सुरू झाला. श्रमिक किसान पार्टी ऑफ हिंदुस्थानच्या अध्यक्षतेखाली कामगार दिन साजरा करण्याची घोषणा करण्यात आली. त्यानंतर देशातील इतर अनेक कामगार संघटनांनीही हा दिवस साजरा करण्यास सुरुवात केली. भारतात दरवर्षी एक मे रोजी कामगार दिन साजरा केला जातो. या दिवशी अनेक राज्यांमध्ये सार्वजनिक सुट्टी देखील दिली जाते. हा दिवस प्रत्येक कामगारासाठी आणि त्यांच्या हक्कांसाठी महत्त्वाचा आहे. हा झाला कष्टकरी वर्गाच्या हक्काच्या दिवसाचा इतिहास. आता पाहूयात एक मे हा दिवस महाराष्ट्रासाठी इतका का महत्त्वाचा आहे. भारताला एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंच्या नेतृत्वाखालील सरकारनं देशात भाषावार प्रांतरचना करण्याचं धोरण अवलंबलं. भाषेच्या आधारावर राज्याच्या सीमा निश्चितीकरण सुरू झालं. एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्नला केंद्राने सौराष्ट्र, गुजरात, मराठवाडा, विदर्भ आणि मुंबई इलाक्यातील सर्व मराठी प्रदेश मिळून विशाल द्विभाषिक राज्य स्थापन केलं. यात बेळगावसह कारवारचा समावेश नव्हता. मात्र याला महाराष्ट्रासह गुजरातनं देखील कडाडून विरोध केला.
सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेसला याचा फटका बसला. निवडणुकीत संयुक्त महाराष्ट्र समितीला सत्ता मिळाली नाही, मात्र चांगलं यश मिळालं. लोकसभा आणि विधानसभा मिळून तीनशे अठ्ठ्याण्णव जागांपैकी तब्बल एकशे पंचावन्न जागांवर विजय मिळाला. काँग्रेसचे नेतृत्व या सर्व प्रकारामुळे व एकोणीसशे बासष्टला होणाऱ्या निवडणुकीला सामोरे जायचे असल्यामुळे संयुक्त महाराष्ट्राला अनुकूल झाले. इंदिरा गांधींनी नेहरूंचे मन वळवले. मात्र महाराष्ट्र राज्याने गुजरात राज्याला दहा कोटी द्यायचे व पुढील चार वर्षात ती रक्कम कमी करत आणायची अशी अट ठेवण्यात आली. तसेच मुंबईचा विकास आणि उभारणीत गुजराती भांडवलदारांचा हा मोठा वाटा असल्याचा गुजराती भाषिक करत होते. या भांडवलाचं व्याज म्हणून एकूण पन्नास कोटी देण्यात आले. त्यानंतरच मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र अस्तित्वात आला. महाराष्ट्र आणि गुजराती भाषिकांसाठी गुजरात ही दोन राज्ये मुंबई पुनर्रचना कायदा एकोणीसशे साठ अंतर्गत अस्तित्वात आली. हा कायदा एक मे एकोणीसशे साठ रोजी लागू झाला. त्यामुळेच एक मे हा महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. मुंबई महाराष्ट्रात आणण्यासाठी सेनापती बापट, प्रबोधनकार ठाकरे, बाबासाहेब आंबेडकर, एम एम जोशी, प्र के अत्रे, श्रीपाद डांगे, शाहीर अमर शेख, शाहीर अण्णाभाऊ साठे, भाई उद्धवराव पाटील यांनी एक जन आंदोलन उभारलं. आंदोलनाला हिंसक वळण देखील लागलं. त्यात एकशे सहा जणांना हौतात्म्य देखील आलं. या एकशे सहा जणांच्या हौतात्म्यानंतर हा आजचा महाराष्ट्र उभा आहे. जरी मुंबई महाराष्ट्रात आणण्यात यश आलं असलं तरी कारवारसह बेळगाव अजूनही महाराष्ट्रात आलेलं नाही. ही सल अजूनही सीमा भागातील लोकांच्या मनात आहे. त्यासाठी अजून लढा सुरू आहे.